नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्रात 8 लोकसभा मतदारसंघात मतदानाला प्रारंभ होऊन जवळपास एक तास उलटला आहे. या 8 लोकसभा मतदारसंघापैकी अमरावती, जिथं भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहार संघटनेचे दिनेश बूब अशी तिरंगी लढत होत आहे. दुसरा मतदारसंघ आहे बुलढाणा. येथे विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे प्रताप जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर झगडणारे रविकांत तुपकर, इथंही अशी तिरंगी लढत दिसून येणार आहे. तिसरा मतदारसंघ वर्धा. इथं भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित शरदचंद्र पवार गट पक्षाचे अमर काळे असा दुरंगी सामना होईल. त्यानंतर अकोल्यात <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे प्रकाश आंबेडकर, भाजपचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे डॉक्टर पाटील असा इथंही तिरंगी सामना होणार आहे. त्यानंतर यवतमाळ वाशिम मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या राजश्री हेमंत पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देशमुख अशी दुरंगी लढत होईल. हिंगोलीत ही दोन्ही शिवसेनेतच लढत होणार आहे. येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर यांची लढत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे <clears throat> Baburao Kadam यांच्याबरोबर होत आहे. या मतदारसंघात वंचित बहुजनचे चव्हाण हेही लढतीत असणार असून या मतदारसंघातही ही तिरंगी लढत कोणाला यश आणि कोणाला अपयश देते याचं शिक्कामोर्तब 4 जूनला होईल. यावर शिक्कामोर्तब 4 जूनला होणार आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. या मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेस पक्षाचे <clears throat> वसंत चव्हाण अशी दुरंगी आणि चुरशीची लढत होईल. तर परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव आणि रासपचे महादेव जानकर असा दुरंगी सामना होणार आहे. या 8 लोकसभा मतदारसंघाचं मतदान आज होत आहे. तर महाराष्ट्रातील शेवटच्या म्हणजे पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी, निवडणुकीसाठी आज नोटिफिकेशन निघालं आहे आणि या 13 मतदारसंघात आज उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होईल. म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास 48च्या 48 मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. 13 म्हणजे शेवटच्या टप्प्याच्या निवडणूक प्रक्रिया सुरू होऊनही महायुतीकडून या मतदारसंघातील नाशिक, ठाणे, मुंबईतील एक जागा आणि पालघर या 4 लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराबाबत आजपर्यंत एक वाक्यता झालेली नाही. त्यामुळं या 4 जागांवरील उमेदवारांचा गुंता कधी महायुती सोडवेल याकडेही आपलं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.